तुम्हा सर्वांना एक बेस्ट रेसिपी सांगू का मी? नारळाच्या दुधापासून ताक बनवणं. खूप मेहनत घेऊन मी नारळ फोडला, त्यात दोन तुकडे केले आणि असे प्रकारे मी त्याचे तुकडे काढून आपल्याला ते मिक्सरमध्ये टाकायचे. थोडंसं पाणी टाकलं तरी चालेल किंवा नंतर टाकलं तरी चालेल. हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे नारळाचं दूध आपण तयार करू शकतो. तर या रेसिपीमध्ये ही रेसिपी खास का आहे, कारण ज्या माझ्या क्लायंट्सना दूध पचत नाही किंवा त्यांना थायरॉइड आहे किंवा PCOS आहे किंवा हार्टचे आजार आहेत त्यांच्यासाठी ही सगळ्यात बेस्ट रेसिपी आहे. उन्हाळा देखील चालू आहे, ताक प्यावंसं आपल्याला वाटतं पण ते पचत नाही, असा जर त्रास होत असेल तर हे ताक नक्की ट्राय करा, खूप इझी आहे. अशा प्रकारे मस्तपैकी इझिली आपलं दूध तयार झालेलं आहे. आता या दुधामध्ये आपण काय काय ॲड करणार आहोत. एक काकडी घ्या, ती अर्धी कापा, ती किसायची आणि या एक ग्लास ताकामध्ये आपल्याला ती टाकायची आहे. हे झालं की त्यामध्ये आपल्याला फोडणी द्यायची आहे. फोडणी देताना तुम्ही तूप वापरू शकता, तेल वापरू शकता, थोड्या प्रमाणातच घ्या. त्यामध्ये जिरे मोहरी घेऊन कढीपत्ता टाकून मस्तपैकी फोडणी देऊन ती त्या ताकामध्ये आपल्याला ॲड ऑन करायची आहे. त्यानंतर चवीपुरतं किंवा थोडंसं मीठ देखील घेतलं तरी चालेल. मिक्स करा, ॲड ऑन करा आणि तुमचं ताक रेडी आहे. माझ्या सर्व क्लायंट्सना हे ताक खूप आवडतं. ज्या माझ्या क्लायंटना दूध आवडत नाही ते देखील हे ताक घेतात. प्रचंड प्रमाणात उत्कृष्ट लागतं, हेल्थसाठी खूप छान आहे. नक्की ट्राय करा, कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you so much.